ठाणे, Kalyan आणि नाशिकच्या जागेवरून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं उमेदवारांची घोषणा करून आता आपण 15 जागा लढवत असल्याचं स्पष्ट केलंय. कालच शिंदेंनी मुंबई दक्षिण आणि मुंबई उत्तर पश्चिमच्या उमेदवारांची घोषणा केली होती. तर 10 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमधनं संदीपान भुमरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. आता राहिली आहे ती फक्त एकच जागा, ती म्हणजे पालघरची. काही दिवसांपूर्वी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत एकनाथ शिंदेंनी आपण लोकसभेसाठी 16 जागा लढवणार आहे हे स्पष्ट केलेलं. त्यामुळं आता उरलेल्या एका जागेवरती सुद्धा शिंदेच दावा सांगणार का याच्या चर्चा सध्या चालू झाल्यात. पण जरा मागच्या महिन्यातलं 20 एक दिवसांपूर्वीचं चित्र आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे जवळपास संपल्यात जमायत असं बोललं जात होतं. शिंदेंना जास्तीत जास्त 10 जागा मिळतील, मोठ्या प्रमाणात त्यांना जागा भाजपला सोडाव्या लागतील. ठाणे, Kalyan यापैकी एक जागा तर सोडावी लागेलच असं बोललं जात होतं. जागा वाटपाच्या पहिल्या टप्प्यात तर एकनाथ शिंदे पूर्णपणे अडकलेच होते. पण जागा वाटप पूर्ण होताना याच एकनाथ शिंदेंनी बराच डाव उलटवलाय असं दिसतंय. शांत थांबून एकनाथ शिंदेंनी भाजपचं चक्रव्यूह कसं भेदलंय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात ती मार्च महिन्यापासून. मार्च महिन्याच्या शेवटी म्हणजे 28 मार्चला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. या यादीमध्ये 8 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली होती. मुंबई दक्षिण मध्य, कोल्हापूर, शिर्डी, बुलढाणा, हिंगोली, मावळ, रामटेक आणि हातकणंगले अशा 8 जागांवर एकनाथ शिंदेंनी आपले उमेदवार जाहीर केले. उमेदवार जाहीर झाल्या झाल्या शिंदेंच्या यादीवर टीका सुद्धा व्हायला लागल्या. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे एकनाथ शिंदेंच्या पहिल्या यादीत ठाणे, Kalyan, छत्रपती संभाजीनगर या महत्वाच्या जागा नव्हत्या. अशातच रामटेकमधनं शिंदेंनी कृपाल तुमाणेंचा पत्ता कट करून इथनं काँग्रेसमधनं शिंदेंकडे आलेल्या राजू पारवेंना तिकीट दिलं होतं. पारवे हे देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे भाजप शिंदेंना हव्या त्या जागा सोडणार नाही, शिंदेंना महत्वाच्या जागा आपल्याकडे घेता आलेल्या नाहीयेत अशा चर्चा पहिल्या यादीनंतर चालू झाल्या. 14 मार्चला श्रीकांत शिंदेंनी नाशिकमध्ये जाऊन हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीरच करून टाकलेली, पण त्यांचं नाव देखील पहिल्या यादीत आलंच नव्हतं. दुसरीकडे 5 मार्चला संभाजीनगर इथल्या सभेमध्ये स्वतः अमित शहांनी संभाजीनगरमधनं कमळ चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे शिंदेंना मोठ्या प्रमाणात जागा सोडाव्या लागतील असं चित्र निर्माण झालं आणि एकनाथ शिंदे कमालीचे बॅकफूटवर फेकले जाऊ लागले. आता पहिल्या यादीनंतर नेमकं काय झालं तर उमेदवार बदलण्याची चर्चा सुरू झाली. सर्वेचा आधार देऊन भाजपचा देखील या उमेदवारांना विरोध आहे अशा चर्चा चालू झाल्या आणि ज्या 8 जागा घोषित केल्या तिथं सुद्धा शिंदेंवरती नामुष्की यायला लागली. 3 एप्रिलला एकनाथ शिंदेकडून हिंगोलीचे उमेदवार असलेल्या हेमंत पाटलांचं तिकीट कापण्यात आलं. त्याचं कारण म्हणजे भाजपच्या स्थानिक नेत्यांचा विरोध हेच देण्यात आलं. त्याच दिवशी हेमंत पाटलांचं तिकीट कट करून बाबूराव कदम कोहळीकर यांना तिथनं उमेदवारी मिळाली. तर हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम मधनं उमेदवारी जाहीर करण्यात आली. तिथं भावना गवळींचा पत्ता कट झाला.
4 मार्चला अमित शहांचा संभाजीनगरचा दावा, 14 मार्चला श्रीकांत शिंदेंनी नाशिकमध्ये केलेली घोषणा आणि 28 मार्चला 8 जागांच्या उमेदवारांची झालेली घोषणा. त्या जागांपैकी 3 एप्रिलला हिंगोलीच्या उमेदवाराची मागे घ्यावी लागलेली घोषणा, यामुळे एकनाथ शिंदे पुरते अडकलेत हे अगदी जगजाहीर होत होतं. 3 एप्रिल नंतर एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये सर्व काही सुरळीत आहे याबाबत शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या. बैठका होत असल्याच्या बातम्या यायच्या, पण उमेदवार काही जाहीर होतच नव्हते. त्यामुळे एकनाथ शिंदे भाजपसोबत जाऊन फसलेले आहेत, शिंदेंना महत्वाच्या जागा भाजपसाठी सोडाव्या लागतील अशा चर्चा सुरू झाल्या. दरम्यानच्या काळात शिंदेंनी खेळलेली स्ट्रॅटजी म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. उमेदवार घोषित करण्यासाठी जितका वेळ लागेल तितकीच अस्वस्थता वाढत जाईल हे शिंदेंनी हेरलं आणि नेमकं तेच चित्र दिसायला लागलं. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा असला तरी उमेदवारीची घोषणा करण्यासाठी वेळ लागत असल्याने तोटा होऊ शकतो हे दिसायला लागलं. त्यामुळे इच्छुकांची अस्वस्थता वाढायला लागली. जागा लढवायची तर आहे, पण वेळ होत असल्यानं प्रचारात महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडी मिळवताना दिसायला लागले. आता शिंदेंचं मूल्य हे ठाकरेंच्या आक्रमकपणावर ठरतं. ठाकरे जितके आक्रमक होतात तितकं शिंदेंचं मूल्य वाढतं. काहीसं असंच चित्र या 17 दिवसात दिसायला लागलं. पहिल्या फेजचं मतदान 19 एप्रिलला झालं आणि बाण अचूक बसायला लागला. भाजपला वाटते तितकी ही स्पर्धा सोपी नसणार आहे हे भाजपच्या हायकमांड समोर स्पष्ट व्हायला लागलं. विशेष करून दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानात बुलढाणा, हिंगोली आणि यवतमाळ वाशिम अशा 3 जागांवरचा सामना शिंदे आणि ठाकरे असा होत होता. ठाकरेंना थेट समोर गेल्याचं राज्य पातळीवर प्रचारात राहिलं आणि मोदींच्या नावावर मतं मिळवताना अडचणी वाढू शकतील याची जाणीव भाजपला व्हायला लागली. 3 एप्रिलला झालेल्या मोठ्या फेरबदलानंतर मात्र शिंदे शांत होते. त्यानंतर थेट 18 एप्रिलला सामंत बंधूंनी आपली दावेदारी मागे घेतली आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं तासाभरात राणेंच्या नावाची घोषणा करण्यात आली. 19 एप्रिल ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. साहजिकच अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिंदेंनी ताणून धरलं होतं. 19 एप्रिलला म्हणजे दुसऱ्याच दिवशी भुजबळांची अस्वस्थता बाहेर पडली आणि महायुतीचा उमेदवार वेळ लागल्याने मागे पडेल असं सांगत भुजबळांनी आपली दावेदारी नाशिकमधनं संपुष्टात आल्याचं जाहीर केलं. अमित शहांनी आपलं नाव सुचवलं होतं, पण तोडगा निघत नसल्यानं माघार घेतोय असं सांगितलं आणि शिंदेंनी या 17 दिवसात फिल्डिंग लावली होती असं चित्र दिसायला लागलं. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 एप्रिलला छत्रपती संभाजीनगरमधनं भुमरेंच्या नावाची घोषणा करण्यात आली. संभाजीनगरची अर्ज भरण्याची शेवटची तारीख 25 एप्रिल होती. संभाजीनगर टिकवल्यानं शिंदेंचं कौतुक सुरू झालं. शिंदेंची खेळी स्पष्ट दिसत होती, ती म्हणजे अगदी शेवटपर्यंत ताणायचं आणि शेवटच्या टप्प्यात उमेदवाराच्या नावाची घोषणा करायची. त्यानुसार एक एक नावं एकनाथ शिंदे घोषित करायला लागले. 30 एप्रिलला शेवटचा टप्पा असणाऱ्या जागांपैकी मुंबई दक्षिण आणि मुंबई उत्तर पश्चिम या 2 जागांवर अनुक्रमे यामिनी जाधव आणि रवींद्र वायकरांच्या नावाची घोषणा करण्यात आली. आता या दोन्ही लोकांवर किरीट सोमय्यांनी आरोपांच्या फैरी झाडल्या होत्या.
वायकरांचं नाव चर्चेत आलं होतं तेव्हाच त्यांच्या नावाला भाजपच्या स्थानिक गटाकडनं विरोध झाला होता. तर मुंबई दक्षिणमधनं स्वतः राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा इच्छुक होते. अशा 2 जागांवर शेवटच्या टप्प्यात शिंदेंनी आपले उमेदवार दिले. त्यानंतर आज ठाण्यातनं नरेश म्हस्के आणि Kalyan मधनं श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा करण्यात आली. यापूर्वी 3 एप्रिललाच फडणवीसांनी Kalyan मधनं श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा केली होती. पण सगळ्यात शेवटी मुलाच्या जागेचा नंबर लावून भाजपचा क्लेम असणाऱ्या जागा आपल्याकडे खेचून घेण्याची पॉलिसी या 17 दिवसात शिंदेंनी पार पाडली आहे. शिंदेंच्या या रणनीतीचा प्रमुख भाग होता तो म्हणजे वेळ खाणं. वेळ घालवल्यामुळं इच्छुक शांत व्हायला लागले, अस्वस्थता वाढायला लागली आणि भाजपला ठाकरे टार्गेट करत गेल्यानं जागा या शिंदेकडे जाव्यात असं चित्र आणि परसेप्शन निर्माण व्हायला लागलं. Kalyan, Thane, छत्रपती संभाजीनगर, मुंबई दक्षिण, नाशिक अशा प्रमुख जागा शिंदेंना सोडाव्या लागणार होत्या अशा चर्चा होत्या. पण शिंदेंनी मात्र त्या सोडल्या नाहीत. 22 एप्रिलला शिंदेंनी टाइम्स ऑफ इंडियाला मुलाखत दिली, ज्यामध्ये एकनाथ शिंदेंनी 16 जागा लढवणार आहे असं स्पष्ट केलं होतं. यापैकी आता 15 जागा अंतिम टप्प्यात आपल्याकडे खेचून घेण्यात शिंदे यशस्वी झाल्याचं दिसतं. आता राहते ती एक फक्त पालघरची जागा. आता नाशिक बद्दल बोलायचं तर अगदी सकाळीच बावनकुळे आणि छगन भुजबळांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत बावनकुळे म्हणाले होते की नाशिकच्या जागेचा निर्णय शिंदे घेतील. त्यानुसार अगदी काहीच वेळात हेमंत गोडसे यांच्या नावाची आता घोषणा सुद्धा झाली आहे. तर पालघर ही आम्हीच लढवणार असं बावनकुळेंनी डिक्लेअर केलंय. त्यामुळे पालघरची जागा शिंदे भाजपसाठी सोडणार का हे पाहणं महत्वाचं आहे. परंतु जागा वाटपात वेळ लावून दबाव निर्माण करण्यात एकनाथ शिंदेंना यश आलंय असं चित्र दिसतंय. दुसरीकडे भाजपनं आपला सामना उद्धव ठाकरेंच्या विरोधात होणार नाही याचीही काळजी घेतल्याचं दिसतं. त्यामुळे निकालानंतर पुन्हा एकदा आता युतीचं सूत्र बदलणार का अशा देखील चर्चा आहे. तुर्तास तरी एकनाथ शिंदेंनी पदरामध्ये किमान गोष्टी पाडून घेतल्यात असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, 15 पैकी किती जागांवर एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांचा विजय होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.